ग्रामविकासाकरिता ग्रामपंचायतीची भूमिका महत्त्वपूर्ण असते. त्याकरिता लोकांमधून ग्रामपंचायतीचे कारभारी निवडले जातात. पण या सरकारच्या काळात स्वतःची खुर्ची राखण्याच्या नादात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनाच ब्रेक लावला आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकानंतर ग्रामपंचायतीवरही आता प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे आता ना सरपंच ना पदाधिकारी, अधिकारीच राहणार ग्रामपंचायतीत कारभारी अशी परिस्थिती आहे. जिल्ह्यातील आठही तालुक्यांमध्ये एकूण 521 ग्रामपंचायती आहेत. त्यातील जानेवारी ते डिसेंबर 2024 या कालावधीत मुदत संपलेल्या किंवा संपणाऱ्या तब्बल 301 ग्रामपंचायतीवर प्रशासक नियुक्त करण्यात आले आहे. आठही पंचायत समितींना प्रशासक नियुक्ती संदर्भातील आदेश धडकले आहे. त्यानुसार पंचायत समितीतील विस्तार अधिकाऱ्यांची ग्रामपंचायतीवर प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. विशेषतः लोकसभा निवडणुकीपूर्वी ग्रामपंचायतीची निवडणूक होणार असल्याची शक्यता तापायला सुरुवात झाली आहे. काहींनी ग्रामपंचायत निवडणुकींवर डोळा ठेवून खिसाही झटकायला सुरुवात केली होती, परंतु आधी लोकसभा नंतरच ग्रामपंचायत असे ठरल्याने अनेकांचा हिरमोड झाला. आता लोकसभेच्या निवडणुका अंतिम टप्प्यात असतानाच प्रशासकांच्या हाती ग्रामपंचायतीचे सूत्र गेल्याने ग्रामपंचायतीमधील पदाधिकारी मोकळे झाले आहे. ग्रामपंचायतीवर प्रशासक राज सुरू झाल्याने गावातील विकासाचे मुद्दे मागे पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. निवडणुका होतपर्यंत ग्रामीण विकासालाही ब्रेक लागला आहे. maharashtra TV 24 साठी सतीश काळे, वर्धा.